तुम्ही Saam टीव्हीच्या स्क्रीनवरती पाहताय, ज्या ठिकाणी ठाकरे सेना प्रमुख जे आहेत उद्धव ठाकरे हे सध्या संजय राऊतांच्या घरी आले आहेत. संजय राऊतांच्या मातोश्रींना भेटण्यासाठी ते आल्याचं कळत आहे. ही खासगी भेट असल्याचं सांगितलं जात आहे. आपण पाहतोय की उद्धव ठाकरेंसोबत त्यांच्या पत्नी देखील आहे. सपत्नीक ते या ठिकाणी मैत्री या निवासस्थानी राऊ संजय राऊतांच्या निवासस्थानी दाखल झाले आहेत. याआधी देखील त्यांनी अशीच एकदा भेट घेतली होती. ज्यावेळी संजय राऊत हे जेलमध्ये होते त्यावेळी उद्धव ठाकरे त्यांच्या घरी आले होते आणि संजय राऊतांच्या मातोश्रीची त्यांनी भेट घेतली होती. त्यानंतर आज पुन्हा एकदा उद्धव ठाकरे हे मैत्री या संजय राऊतांच्या निवासस्थानी आलेले आहेत. आपल्या पत्नीसोबत ते आलेले आहेत आणि ते दोघेही मिळून संजय राऊतांच्या मातोश्रीची भेट घेण्यासाठी आल्याचं सांगितलं जात आहे. खासगी भेट असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र या ठिकाणी आपण पाहतोय की संपूर्ण कुटुंब देखील उपस्थित आहे. नेमकं काही चर्चा होते का, राजकीय चर्चा होते का, याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. आजच शिवसेने शिवसेनेकडून एक महत्त्वाची मुलाखत प्रसारित करण्यात आली आहे, जी संजय राऊतांनी घेतली. उद्धव ठाकरेंची मुलाखत आहे, महामुलाखत जिला आपण म्हणतो, आणि त्यातून अनेक मुद्द्यांवरती उद्धव ठाकरेंनी बोट ठेवलेला आहे. ही मुलाखत आज प्रसारित झाली आणि त्यानंतर लगेच उद्धव ठाकरे संजय राऊतांच्या घरी दाखल झाल्याचं पाहतोय. तर आपले प्रतिनिधी मयूर राणे आपल्यासोबत जोडले गेलेत. मयूर, काय सांगाल, या भेटीमागे नेमकं काय कारण?
नक्कीच संजय राऊत हे उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आहेत. उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय देखील आहेत. जेव्हा संजय राऊत यांनी जेलवारी झाली होती तेव्हा दुसऱ्यांदा तेव्हा आतापासून दुसऱ्यांदा उद्धव ठाकरे हे संजय राऊत यांच्या घरी दाखल झाले आहेत. काही दिवसापूर्वी उद्धव ठाकरे यांची मुलाखत देखील संजय राऊत यांनी घेतली होती आणि ही जी भेट आहे ती कौटुंबिक भेट आहे असे सांगण्यात आले आहे. परंतु याच्यामध्ये पक्षासंदर्भात देखील चर्चा कदाचित होऊ शकतात. सध्या तरी दिसून येत आहे की जी मुलाखत झाली त्याच्यानंतर उद्धव ठाकरे आता त्यांच्या घरी आहे ते दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे.
आता आपण जसं म्हणालात की पक्षासंदर्भात सुद्धा काही चर्चा होऊ शकते आणि पक्ष म्हणला तर युती संदर्भात आता सध्या वारे वाहत आहेत. आजच मुलाखत झाली, त्यातही पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी राज आमच्या सोबतच आहे असं म्हटलंय. तर नेमकं या संदर्भात काही होऊ शकतं, कारण की संजय राऊत हे या दोन्ही नेत्यांमधील संभाषणाचा दुवा मानले जातात.
नक्कीच पाहायला गेलं तर संजय राऊत असतील, हे राज ठाकरे असतील आणि उद्धव ठाकरे असतील, या दोन्ही यांची दुवा नक्कीच मानले जात आहेत. मात्र आज उद्धव ठाकरे आहेत हे संजय राऊत हे उद्धव ठाकरे हे राऊत यांच्या घरी आहे सध्या दाखल झाले आहेत. नक्की याच्यावर कोणती चर्चा होते हे देखील आता पाहणे आता गरजेचे ठरणार आहे.
अर्थातच आपण पाहतोय ही दृश्य सध्या, मयूर आपण असेच आमच्या सोबत राहा, ही दृश्य आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय. एक्सक्लुझिव्ह दृश्य सध्या आपण सामच्या स्क्रीनवरती पाहतोय. खासदार संजय राऊतांच्या घरातली ही दृश्य आहे ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे हे त्यांच्या भेटीला आले आहेत. संजय राऊतांच्या मातोश्रीच्या भेटीचं कारण सांगितलं जात आहे. कौटुंबिक भेट आहे, खरं तर अनेक हितसंबंध आहेत, सोबत आहेत आणि जवळचे म्हणून संजय राऊतांना मानलं जातं उद्धव ठाकरेंच्या, आणि तेव्हापासून सोबत अनेक वर्षांपासून हे सोबत आहेत आणि अशाच कौटुंबिक हितसंबंधांना जपतच ही भेट असल्याचं सांगितलं जात आहे. त्यानुसार आपल्या पत्नीलाही घेऊन उद्धव ठाकरे संजय राऊतांच्या घरी दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. दृश्य आपण पाहतोय, मात्र नेमकं काय या भेटीमध्ये होणार आहे हे पाहावं लागणार आहे. ही कौटुंबिक खासगी भेट आहे की यामागे काही चर्चा होतीये, पुढे युती संदर्भात काही चर्चा होणार आहे का ते पाहावं लागणार आहे. एकदा आपण आपले प्रतिनिधी मयूर राणे यांच्याकडे जातोय. मयूर, ही दृश्य जी आपण पाहतोय, राऊत यांच्या घरी उद्धव ठाकरे आलेले आहेत आणि खरं बघितलं तर कालच राज ठाकरेंनी पहिल्यांदाच युती संदर्भात भाष्य केलेलं आहे. तर हे जे आपण पाहतोय, राज ठाकरेंनी पुन्हा एकदा भाष्य करणं, उद्धव ठाकरेंनी अनेक दिवसांपासून साथ घातली होती आणि यामध्ये राऊत जे आहे ते महत्त्वाचा दुवा होते, तर त्यांच्या या सगळ्या प्रयत्नांना यश आलंय म्हणून अभिनंदन करण्यासाठी तर भेट नाही होते.
असं देखील मानलं जाऊ शकतं. काल राज ठाकरे आहेत यांनी मीरा रोड येथे काही भाषणं केली होती, त्या भाषणामध्ये देखील युती संदर्भात भाषणं केली होती. मात्र आज थेट उद्धव ठाकरे आहेत हे आणि रश्मी ठाकरे असतील हे आता संजय राऊत यांच्या घरी निवासस्थानी दाखल झालेले आहेत. कुठेतरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे काही दिवसापूर्वी एकाच मंचावर आले होते, मात्र त्याच्या संदर्भात देखील काही चर्चा होऊ शकते, युती संदर्भात देखील काही चर्चा आता आपल्या राऊत यांच्या घरी होऊ शकते. मात्र आता ही नक्की चर्चा आता कितपर्यंत जाईल यांची हे देखील आता पाहणं सध्या गरजेचं आहे.
धन्यवाद मयूर, अगदी सविस्तर अपडेट आपण या संदर्भात दिली आहे. ही दृश्य जी आपण पाहतोय, महत्त्वाची भेट सध्या राज्याच्या राजकारणात घडताना आपण पाहतोय. खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख आणि त्यानंतर संजय राऊत या दोघांची भेट होणार आहे. या भेटीत नेमकं काय होतंय, खासगी भेट आहे की राजकीय अंग याला आहे, पाहावं लागेल.